ठाणे पूर्व स्थानक परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या स्थानक परिसर वाहतूक सुधारणा प्रकल्प रेल्वे मार्गिकेच्या दोन्ही बाजूला उड्डाणपुलांची उभारणी झाली असून ही मार्गिका जोडणीचं काम करण्यासाठी पालिकेनं रेल्वे विभागाच्या आवश्यक परवानग्या नुकत्याच मिळवल्या आहेत. त्यानंतर मार्गिका जोडणीच्या कामासाठी रेल्वेचे 2 तासाचे 14 मेगा ब्लॉक घ्यावे लागणार आहेत. या संदर्भात पालिका प्रशासन आणि रेल्वे अधिकारी यांच्यात नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली असून लवकरच मेगा ब्लॉकच्या तारखा निश्चित होतील अशी माहिती पालिकेकडून देण्यात आली. 7.5 लाख प्रवासी प्रवास करतात. या भागात होणारी वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी स्थानकाच्या पश्चिमेला सॅटिस पुलाची उभारणी करण्यात आली आहे. या पुलाच्या उभारणीनंतर येथील कोंडी काही प्रमाणात कमी झाल्याचं चित्र आहे. ठाणे पूर्व स्थानक परिसरातूनही अनेक नागरिक मोठ्या संख्येनं प्रवास करतात. नवी मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रान्स हार्बरचा फलाट हा पूर्व बाजूस आहे, त्यामुळे बहुतेक प्रवासी पूर्व भागातूनच प्रवास करतात. तसंच लांब पल्ल्याच्या गाड्यांचा फलाट जवळ असल्यामुळे हे प्रवासीसुद्धा स्थानकाच्या पूर्व भागातून वाहतूक करतात. ठाण्यासह विविध परिवहन उपक्रमांच्या बोरिवली भागात जाणाऱ्या बसगाड्या इथून सुटतात. शिवाय खासगी बसगाड्याही इथूनच वाहतूक करतात. त्यामुळे या स्थानक परिसरातही वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. ही समस्या सोडवण्यासाठी पश्चिमेच्या धर्तीवर स्मार्ट सिटी योजनेतून सुमारे 260 कोटी रुपये खर्चून स्थानकाच्या पूर्वेला सॅटिस प्रकल्पाची उभारणी करण्यात येते. ठाणे पूर्व स्थानक परिसरातील सॅटिस प्रकल्पातील रेल्वे रुळांवरील पूल जोडणीचं काम शिल्लक होतं. रेल्वेच्या ओव्हरहेड वायरच्या खांबाची उंची कमी करण्याच्या कामासाठी पालिकेनं रेल्वे विभागाकडे काही महिन्यांपूर्वी 1 कोटी 90 लाख रुपये जमा केले होते. हे काम रेल्वे विभागानं नुकतंच पूर्ण केले. पुढच्या टप्प्यात 47 मीटरच्या पूल जोडणीच्या कामासाठी आवश्यक त्या परवानग्या घेण्याचं काम पालिकेनं सुरू केलं होतं. हे काम नुकतंच पूर्ण झाल्यानंतर पालिकेनं रेल्वे विभागाला पत्र पाठवून मार्गिका जोडणी कामासाठी रेल्वेचे 2 तासाचे 14 मेगा ब्लॉक देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत नुकतीच बैठक झाली असून लवकरच त्यांच्याकडून परवानगी मिळेल असं पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं.